नमस्कार मित्रांनो. हम्म, बऱ्याच दिवसापासून मी माझ्या लहानपणी ऐकलेलं एक नाटक होतं, सोडली शाळा आणि झाला घोटाळा. एक नाटक मी माझ्या लहानपणी ऐकलं होतं. साधारणतः मी दुसरी तिसरीत असेल त्यावेळेसचं हे नाटक आहे. त्यावेळेस मोबाईल, अँड्रॉइड वगैरे हा काही विषयच नव्हता. पण त्यावेळेस माझ्या आईने आणि माझ्या वडिलांनी हे नाटक बघायला मला घेऊन गेले होते आणि त्या नाटकाचं नाव आहे सोडली शाळा आणि झाला घोटाळा. सोडली शाळा आणि झाला घोटाळा. तेच मी आता तुम्हाला फक्त दहा मिनिटात करून दाखवणार आहे. एक पात्री नाटक आहे. थोडं चुकलं किंवा थोडं काही झालं तर कृपया समजून घ्या मित्रांनो. पण नाटकाचं नाव न- नक्की लक्षात ठेवा, सोडली शाळा आणि झाला घोटाळा. आता नाटकाला आपण सुरुवात करत आहोत. दादा, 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 दादा. अरे कोण आहेस तू? मी तुला ओळखलं नाही. अरे दादा, दादा, मी तुझा लहान भाऊ संतोष. दादा. अरे कोण संतोष? दादा, अरे दादा, आठव ना दादा, आपण लहान होतो, आपण सोबत शाळेत जायचो, आपण सोबत फिरायचो. आपल्या आईचं नाव पुष्पा, बाबांचं नाव सुनील. अरे तुला तुला ही नावं कशी माहिती? अरे दादा, माफ कर, आज तू मोठा आहेस आणि मी खूप लहान आहे दादा. दादा, मी तुला सगळं सविस्तर सांगतो दादा, माझं ऐकून घेशील? हा ठीक आहे, सांग. दादा, तुझं नाव अजय. हो हो, ते मला माहितीच आहे.
आणि मी विजय. हो हो हो, विजय. अरे विजय माझा मोठा भाऊ होता. अरे विजय, मी त्याला खूप आठवण, अरे आठवण म्हणजे काय, माझा मोठा भाऊ माझ्या वडिलांसारखा विजय, पण तो लहानपणीच चालला गेला. अरे हो, हा, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला आठवतंय काय? काय आठवायचंय आता? आता काय आठवायचंय? नाही, मीच तुम्हाला ती आठवण करून देतो. अरे पण तुम्हाला दादा म्हणतोयस. हो, कारण तुम्ही आज खूप मोठे आहात. तुम्ही आज रुबाबानं खूप मोठे आहात. तुमच्याकडे आज खूप काही आहे, म्हणून मी तुम्हाला दादा म्हणतोय. अरे पण तुझा नेमका परिचय काय? दादा, मी तुम्हाला परिचय देईन, पण तो परिचय तुम्हाला थोडा वेळ दिला मला ऐकून घ्यावा लागणार आहे. ठीक आहे, पण माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये, पण ठीक आहे, एनिवे तरी पण तू मला सांगू शकतोस. दादा, आठवतंय तुम्ही एक छोट्याशा गावात राहायचास. हो, मला सगळं आठवतंय आहे. मी एक छोट्या गा तुम्ही एका छोट्या गावात राहायचास. हो, अरे मला सगळं आठवतंय. मी एका छोट्या गावात राहायचो, एकदम छोट्या गावात राहायचो. मग हळूहळू मी शिकलो. माझ्या आईनी माझ्या वडिलांनी खूप कष्ट केले आणि मला शिकवलं. मग मी आज या शहरात आलो. आज माझ्याकडे खूप मोठी नोकरी आहे, खूप पैसा आहे. आज माझ्याकडे बायको आहे, माझा मुलगा आहे, एक मला छोटी मुलगी आहे. हो दादा, मला तुमचं सगळं मान्य आहे दादा, पण त्याच छोट्या गावात एक तुम्हाला मोठा भाऊ होता. काय?
मला एक मोठा भाऊ होता आणि तुला तो माहिती आहे? हो दादा, तो मोठा भाऊ मला माहिती आहे. कसं काय दादा? फक्त मला तुमचा थोडा वेळ द्या दादा, मी तुम्हाला सांगतो, सगळं काय सांगतो दादा, फक्त मला थोडं ऐकून घेतात. हो हो, सांग अरे, आहे माझ्याकडे वेळ. माझ्या मोठ्या भावाकरता, माझ्या आईकरता, माझ्या वडिलाकरता माझ्याकडे खूप वेळ आहे. अरे सांग मला तू, मी तुझं सगळं ऐकून घ्यायला तयार आहे. दादा, तुमचा जो मोठा भाऊ होता ना, तुम्ही दोघं जण सोबत शाळेत जायचा. मोठा भाऊ पाचवीला होता आणि तुम्ही तिसरीला होता दादा. अरे हो रे बाबा, मला सगळं मान्य आहे, इथपर्यंत मला सगळं आठवतं. अरे माझा दादा पाचवीला होता, मी तिसरीला होतो. आमची परिस्थिती खूप हलाखीची होती. अरे खूप हलाखीची परिस्थिती होती. माझ्या आईनी, माझ्या वडिलांनी खूप कष्ट केले, हे मला सगळं आठवतं. परंतु पाचवीमध्ये ना माझा भाऊ एकदम अचानक गायब झाला आहे. तो मला कुठेच दिसला नाही आणि आजही मी त्याला शोधतोय, परंतु तो मला कुठेही दिसत नाही. दादा, तुमचा भाऊ तुम्हाला नक्की दिसेल, फक्त ते दृष्टी तुम्हाला पाहिजे दादा. तुम्ही तुमच्या भावाला आज ओळखू शकत नाही, कारण आज तुम्ही खूप मोठे ऑफिसर झालात. ह्या गोष्टीला साधारणतः पंचवीस वर्ष उलटून गेले दादा. हो, मला मान्य आहे, तुमचे पंचवीस वर्ष उलटून गेले हे मला मान्य आहे, पण मी आजही माझ्या भावाला विसरू शकत नाही. तुला माहिती आहे, माझा भाऊ हा माझा जीवापाड आहे आणि मी त्याला आजही विसरू शकत नाही. दादा, हे मला तुमचं बोलणं सगळं मान्य आहे दादा, परंतु काळ आहे दादा आणि वयोमानाप्रमाणे काळाप्रमाणे सगळे बदलतात. तसा तुमचा भाऊही बदलला असेल दादा. हो ठीक आहे ना, बदलला असेल ना माझा भाऊ. आज माझा भाऊ डॉक्टर असेल, आज माझा भाऊ इंजिनियर असेल, किंवा आज माझा भाऊ कुठेतरी खूप मोठ्या जागी असेल, कारण त्यांनी घर सोडलं होतं. कारण आमची परिस्थिती नव्हती आणि आमच्या परिस्थितीमध्ये त्यांनी ॲडजस्ट त्याला ॲडजस्ट करता नाही आलं, म्हणून त्यांनी सोडलं असेल.
दादा, सगळ्या गोष्टी परिस्थितीवर नसतात. काही गोष्टी संगतीनं, काही गोष्टी सोबतीनं आणि काही गोष्टी विसंगतीनं घडतात दादा. अरे, हे तू काय बोलतोयस याचा मी आजवर विचारही नाही केला. दादा, मी खरंच याचा विचारही नाही केला. दादा, काही काही गोष्टी अशा असतात की त्या विचाराच्या पलीकडे असतात दादा, आणि त्या गोष्टींचा आपण कधीही विचार करू शकत नाही. अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. अरे हो, अरे हो, पण तुम्हाला हे आज का बरं सांगत आहे? काय नेमकं तुझा अडचण आहे ती मला सांग. तू भिक्षेकरी आहेस ना? दाराशी भिक्षा मागायला आला आहेस ना तू? तू मला जुन्या गोष्टी का बरं सांगतोयस ते मला सविस्तर सांग पहिले. तू माझ्याशी असं का बरं बोलतोयस हे मला पहिले सविस्तर सांग, मग मी तुझ्याशी बोलेल. तू इतक्या जुन्यात खोलात का बरं जातोय? दादा, काही गोष्टी खोलात गेल्यावरच कळतात अहो, त्याच्याशिवाय त्या गोष्टी कळत नाही. अरे हो, पण खोलात म्हणजे कितीतरी जायचं माणसाने खोलात, किती जायचं माणसाने खोलामध्ये, याचा काही विचार आहे का? मी सगळं जुना माझा इतिहास विसरलो आहे. कळालं? मला मान्य आहे माझी परिस्थिती खराब होती, मला मान्य आहे माझ्या वडिलांची परिस्थिती खराब होती, मला मान्य आहे. पण ह्या सगळ्या शून्यातून मी माझं विश्व निर्माण केलं आहे. आज मला एक बायको आहे, आज मला दोन मुलं आहेत. पण दादा, ह्याच पणचा मी तुम्हाला विचार करतोय, हेच पण मी तुम्हाला मागतोय की हे पण म्हणजे काय? हे पण, अरे हे पण मी तुला नाही सांगू शकत. अरे ह्या पण मागे खूप काही लपलेलं आहे. हे पण खूप काही आहे. हे पण म्हणजे माझ्या आईचं, माझ्या वडिलांचं अस्तित्व आहे. हे पण म्हणजे त्यांनी माझ्याकरता सगळे झेललेले कष्ट आहेत. हेच पण. अरे मी तुला का बरं सांगतोय? अरे मी हे तुला का बरं सांगतोय?
दादा, हेच पण मी पण आज माझ्या हृदयात घेऊन जगतोय. हेच पण मी पण माझ्या आज हृदयात घेऊन जगतोय. काय? अरे तुला काय कळणार हे पण म्हणजे काय? अरे तुला काय कळणार हे पण म्हणजे काय आहे? अरे आज तू कुठं, मी कुठं, आणि तू ह्या पंचभाषा करतोयस. माझ्या आईने स्वयंपाक केला, माझ्या आईने धुणं धुतलं, माझ्या आईने भांडे घासले, माझ्या आईने लोकांचे बोलणे खाल्ले आणि मला शिकवलंय आज. कळालं हे पण म्हणजे काय? हे पण हे माझ्या आईचं कष्ट आहे. हे पण माझ्या माझ्या वडिलांनी माझ्या केल माझ्याकरता केलेले कष्ट आहेत. आणि तू मला पण सांगतोयस. दादा, ह्याच पणाकरता माझ्या आईने माझ्या वडिलांनी पण हेच कष्ट केले असतील नाही का? हा आहे, गोष्ट विचार करण्यासारखी आहे बरं का. तुझ्या आईने तुझ्या वडिलांनी पण हेच कष्ट केले असतील, पण माझ्या वडिलांनी माझ्या आईने जो माझ्याकरता पण केला होता, मी तुला माहिती आज मी आज खूप मोठा इंजिनियर आहे. आणि तू तू कुठे आहेस? <laughs> दादा, तुम्ही खूप मोठे इंजिनियर आहात, खूप मोठे आहात, आज तुमच्याकडे खूप पैसा आहे, पण मी कोण आहे? माझं काहीही अस्तित्व आज नाही दादा. दादा, मी फक्त आज तुमच्याशी बोलतोय, फक्त आणि फक्त तो फोटो बघून. तुम्हाला माहिती आहे दादा, आज मी फक्त आणि फक्त तुमच्याशी बोलतोय तो फोटो बघून. अरे तो फोटो तो फोटो माझ्या वडिलाचा आहे. माहितीये त्यांनी माझ्याकरता किती कष्ट केलेत? हो दादा, मला माहितीये त्यांनी तुमच्याकरता खूप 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 कष्ट केले दादा. मग त्यांनी माझ्याकरता खूप काही केलेलं आहे. त्यांनी माझ्याकरता सर्वस्व अर्पण केलेलं आहे. दादा हो, पण एक सांगू, त्यांनीच माझ्याकरता खूप काही केलेलं आहे. त्यांनीच माझ्याकरता खूप काही केलेलं आहे. अरे तू असं कसं बोलतोयस? ते माझे वडील आहेत, कळालं? ते माझे वडील आहेत, कळालं तुला? दादा, म्हणून मी तुमची माफी मागतोय आणि म्हणून मी तुमच्याशी बोलतोय. फक्त मला थोडा वेळ द्या, थोडं समजून सांगण्याची मला मुभा द्या. काय? अरे तुला मुभा द्यायची? अरे माझ्या वडिलाबद्दल बोलायची तुला मुभा द्यायची? अरे तू आहेस कोण माझ्या वडिलाबद्दल बोलणारा? दादा, मी खूप लहान आहे आणि माझा आज कोणतंही अस्तित्व नाही दादा, पण माझ्या वडिलांचं अस्तित्व आजही आहे, माझ्या आईचं अस्तित्व आजही आहे आणि माझ्या भावाचं अस्तित्व आजही आहे. अरे तू असा कसा बोलतोयस? अरे तुझ्या वडिलांचं अस्तित्व, तुझ्या आईचं अस्तित्व, तुझ्या भावाचं अस्तित्व, नेमकं तुला म्हणायचं तरी काय? दादा, तुला म्हणायचं तरी काय? आता मीही तुला दादा म्हणलोय, भलेही तुम्हा माझ्या दाराशी आलेला याचक जरी असलास तरी पण मी तुला दादा म्हणतोय. खरंच सांग, तुझ्या मनात काय आहे? दादा, खरंच सांगू माझ्या मनात काय आहे? तुमची ऐकून घेण्याची इच्छा आहे. आज मला किती जरी कामं असले तरी सगळे कामं मी माझे सोडून देणार आणि आज तू जे बोलतोय ते फक्त मी ऐकणार. तुला माहिती आहे, आज माझ्याशी बोलण्याकरता लोकांना वेळ घ्यावा लागतो, माझ्याशी बोलण्याकरता लोकांना पैसे मोजावे लागतात.
दादा, तुमच्या दाराशी आलो ना त्यावेळेस मला काहीच कळणार माहिती नव्हतं. त्यावेळेस मला काहीच कळलं नव्हतं की तुमच्याशी बोलण्याचे पण पैसे लागतात, तुमचा वेळ घेण्याचे पण पैसे लागतात. पण खरंच सांगू दादा, आमच्या वहिनींनी ज्यावेळेस दरवाजा उघडला ना त्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर फक्त एक फोटो आला दादा. दादा फक्त एक फोटो आला आणि म्हणून मला तुमच्याशी बोलावं वाटलं. अरे हा फोटो माझ्या वडिलाचा आहे, हे माझे वडील आहेत आणि यांचा फोटो बघून तू माझ्याशी बोलतोयस, माझा वेळ खर्च करतोयस. दादा नाही, हा फोटो तुमच्याच वडिलाचा नाहीये, हा फोटो माझ्या पण वडिलाचा आहे. हा फोटो माझ्या पण वडिलांचा आहे, हे फक्त लक्षात असू द्या. काय म्हणजे तू कोण आहेस दादा? अरे तू कोण आहेस मला स्पष्ट जरा सांगशील, तू नेमका कोण आहेस? दादा मी अजय आहे, अजय. काय? अरे तू अजय आहेस? अरे तू माझा मोठा भाऊ आहेस अजय. अरे तुझी ही अवस्था अजय. दादा काय आहे ना, तुम्हाला खूप चांगली संगत भेटली आणि मला वाईट संगत भेटली. अरे अजय, मी तुला दादा म्हणायला पाहिजे, तू मला दादा म्हणतोयस? अरे तू मला दादा म्हणतोयस? नाही, मी आपल्या वयोमर्यादाने किंवा मी आपल्या <laughs> नात्याप्रमाणे तुम्हाला दा दादा नाही म्हणत. अरे अरे तू माझा मोठा भाऊ आहेस. हो, तू माझा मोठा भाऊ आहेस. अरे दादा, मोठं आणि छोट हे असं नाही मोजलं जात, हे असं नाही मोजलं जात दादा. अरे तू असं कसं बोलतोयस? मग हे कसं मोजतात? हे कसं मोजतात ना? अरे तू अजय माझा मोठा भाऊ, मी तुला दादा म्हणायला पाहिजे.
दादा, ही रीत दुनियाला मान्य नाहीये. ही जी रीत आहे ना, ही दुनियाला मान्य नाहीये. आज वयाने जरी मी मोठा असलो तरी पण तुमच्यापेक्षा मी खूप शून्य आहे, खूप शून्य आहे. अरे तू माझा मोठा भाऊ आहेस. तू शून्य जरी असलास, तू शून्य जरी असलास तरी तुझ्या पाठीमागे मी एक म्हणून उभा आहे. मी तुझ्या पाठीमागे एक म्हणून उभा आहे. आणि विचार कर, तो एक जर का पाठीमागे उभे असला ना तर ह्या शून्याला किंमत असते, ह्या शून्याला पण किंमत असते. दादा, हे तुमचं खूप मोठेपण दादा, हे तुमचं खूप मोठेपण की शून्याच्या पाठीमागे तुम्ही एक म्हणून उभे राहिलात आणि शून्याच्या पाठीमागे तुम्ही खूप, तुमचं खूप मोठेपण दादा. ए, मी तुला सांगतोय ना, या सगळ्या गोष्टी बंद कर. दादा काय म्हणतोयस? अरे तुझा हक्क आहे मला विजय म्हणण्याचा, कळालं? तू मला विजय म्हण, तू मला विजय म्हण, तू मला विजय विजा म्हण, हे मला सगळं मान्य आहे. दादा, हे तुला मान्य आहे, पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही दादा. आज तुझं लग्न झालंय, आज तुला एक बायको आहे, आज तुला दोन पोर आहे आणि दाराशी आलेला याचक तुला डायरेक्ट विजा म्हणल, हे शक्य आहे दादा? का शक्य नाहीये? का शक्य नाहीये? माझा मोठा भाऊ मला कोणत्याही नावाने हाका मारू शकतो, कळालं? माझा मोठा भाऊ मला कोणत्याही नावाने हाका मारू शकतो. दादा, हा तुझा मोठेपणा झाला, परंतु हे सगळ्यांना मान्य नाहीये. ठीक आहे, मला कोणाशी काही घेणं नाही, पण तू मला फक्त एक सांग की तुझी अशी दशा, अरे मी तुझा आदर्श मानायचो, अरे मी तुझ्या पावलावर पाऊल टाकायचो, अरे मी तुझ्या सोबत चालायचो, अरे तुला आठवतंय दादा? मी तुला दादा म्हणतो आता, कारण तू अजय दादा आहेस आणि मी विजय आहे. तुला आठवतंय दादा? दादा तुला आठवतंय की पहिलीच्या वर्गात तू माझा हात पकडून मला ओढत घेऊन गेला होता दादा? तुला आठवतंय तू मला ओढत घेऊन गेला होता?
आठवतंय अरे. अरे पण ते बालपण होतं अरे. अरे पण ते बालपण होतं. दादा, आपण आज लहान नाही होऊ शकत का रे? आपण आज लहान नाही होऊ शकत का? नाही आहे. वेळ गेली ती गेली. कोणीही आजपर्यंत वेळ विकत नाही घेऊ शकला. गेलं ते बालपण, गेलं ते दिवस आणि राहिल्या त्या फक्त आठवणी आहे. दादा, मग त्या आठवणीत आपण परत रममाण व्हायचं? रममाण आणि त्या आठवणीत. आणि आता नाही अरे विजय, ह्या आठवणी आज मला खूप काही आठवून जातात. नाही अरे विजय, ते दिवस मला खूप काही सांगून जातात. विजय, त्या दिवसांचं तू सोनं केलंस आणि मी मात्र त्या वेळेला माती मोल केलं, माती मोल केलं विजय. दादा, तू असं का बोलतोयस दादा? अरे नाही विजय, विजय असं नाही अरे, मी तुला खरंच सांगतोय, हे शेवटी प्रारब्ध असतं अरे. आज तू खूप मोठा इंजिनियर आहेस, तुला खूप मोठा पगार आहे, आज तुझ्याकडं बायको आहे, आज तुझ्याकडं पोरं आहे. आणि मी अजय, ज्यांच्या पोटी आपण जन्म घेतला, ज्यांच्या पोटी आपण जन्म घेतला, एकच वडील एकच आई, तरीही आपण आज खूप वेगळ्या रस्त्यावर आहोत विजय, खूप वेगळ्या रस्त्यावर आहोत. आणि मला नाही वाटत की हे रस्ते परत एकत्र येतील. दादा, रस्ते रस्त्यांचं काम करत असतात, परंतु आपण ठरवायचं की आपल्याला कोणत्या रस्त्यावर चालायचं आहे.
विजय, ह्या सगळ्या गोष्टी म्हणण्याच्या असतात बाळा की आपण कोणत्या रस्त्यावर चालायचं आहे. पण ही गाडी नाही बाळा, हे आयुष्य आहे. आणि आपल्याला त्याच रस्त्यावर चालावं लागतं ज्या रस्त्यावर आपल्या नशिबाने लिहिलेलं असतं. आज तू चलतोयस तुझ्या रस्त्यावर. आज तू खूप मोठा इंजिनियर आहेस, तुला खूप मोठा पगार आहे, तुझ्याकडे आज आज आलिशान मोठं घर आहे. हे तू चलतोयस ना, हे आई वडिलांच्या पुण्याईवर, हे तुझ्या पुण्याईवर हे तू चलतोयस. कळालं? दादा, अरे दादा, मग हेच वडील तुझे, हीच आई तुझी. मग मी आज एकदम चांगल्या रस्त्यावर चालतोय आणि तू एकदम खडतर रस्त्याने चालतोय. <laughs> असं का? विजय, हे सगळे नशिबाचे खेळ असतात बाळा. तू आज माझ्यापेक्षा खूप लहान आहेस, पण माहिती आहे तुला, ज्या वेळेस आपण दोघे जण सोबत शाळेत जायचो ना, ही गोष्ट त्यावेळेसची आहे, ही गोष्ट त्यावेळेसची आहे. इथे झालं मध्यंतर.